गुड मॉर्निंग मंडळींनो. ब्राह्मण देवाकडे पूजा असल्या कारणान बायकांका वायच आज आराम होतो, म्हणून सगळे बसान आज गप्पा मारी होती.
याये याये सकाळीच खाय चालले.
अगो पूजा ना ब्राह्मण देवाकडे ती जेवण करून जात.
अच्छा, चला चला, चांगला जेवण बनवा. बाय.
नंतर आम्ही गेलो ब्राह्मण देवाच्या पूजेत. खास ब्राह्मण देवाच्या पूजेसाठी चाकरमानी एक दिवस का होईना पण गावात येत. घरी इल्यावर वाईज फोटोशूट केलं आंब्याच्या घातलेल्या साटांबरोबर. आणि मग शॉर्टकट काजी कशी भाजायची ता बघा.
सगळीकडनं शाक झाली.
थांब शेणी तसं नाही घ्यायचं. बाजूला शेणी, बाजूला.
याच्यापेक्षा बेस्ट ते होता ते गवत.
नाही.
नाही, गवताने नाही, सुडतेनेच मस्त पेट.
नाही.
ते कशात नाही, ते जास्त पण भाज्यासारखं.
हम्म, आता सुरू झालं, बस झालं मानसी. हळूहळू बाजूला तुम्ही.
टाकी त्याची फटफट उडणार ते. सुकवायला पाहिजे अगोदर खाली.
भाजले सुकले. थांब शेणी, शेणी थांब.
हे बघ, आता फळ फटफट नाही.
बाजूला साईडला.
आमचे दादानी वहिनी हे काजी भाजतात. ते कसे भाजतात ते बघा. काजी भाजणं खावचा काम नाही, ते नुसते अंगावर ना त्याचे हे येतात. हे बघा, ते पटापट हे करूचे लागतात.
अरे माझं सोनं कुठे आहे ते माझं सोनं? हा, हे माझं सोनं कुठे आहे बारक?
तुम्ही बेटा नको ग.
त्याचं सगळं धूर येता आणि त्या ह्या पण येता.
हा, माझा पपुरा पिल्लू कुठे आहे बाबू माझा? हा, सोन्याचा बाळ माझं एवढं बारकशे. बाळा नको, ढीक उडवणार.
शनू डिंक उडतोय.
धूर तिकडे राहते, गोटी धुराच्या इकडे राहू नको, हे येतं.
हम्म.
बाबूला पाठी घे, पाठी घे, धुरात नको, असं द्या असं, कारण तो धूर ना मग हे होत.
थांब, ते ढवळू नको.
पटपट पटपट ते उडतात.
थांब बाळा,
शोनू ऐक ना बेटा.
लांब ते
थांब शोनू, लागेल शोनू, बाजूला बेटा तू. ते उडालं तर एवढंच पडेल.
मग राखा मारायची तेजू, ती राख आहे ना पुरं लई नको, पुरंडे बस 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 नको,
नको का अजून? नाही अगं पेटू दे. अरे पेटू दे, आतमध्ये राहील.
पुरंडे करत नाही. राख दे, राखीला दे दे.
हाताने मार, हाताने मार मार. थांब थांब. बाजूला त्याची आता बाजूला.
नाही पाणी नाही, राखच मारायचे. राख मार, हा राख मार, राख.
हा मार.
हा बघितलं, एका फटक्यात.
थांब. ते ते लागली.
देखे जरा इसमें कितना है दम, रखना कदम
चालू कर.
चालू कर. साथिया.
सासर वर्सेस माहेर अशी रशिकेची स्पर्धा होती आणि माहेरचीच जिंकली, कारण ती आनंदात होती ना म्हणून. दुपारी पूजा संपल्यावर संध्याकाळी हळदी कुंकू स्पर्धा असतात. माहेरी इल्यावर बायका जास्तच खुश दिसतात. हे बघा आमची अमृता काकी बघा कशी नाचता, बघा बघा लवकर बघा. त्याच वेळान सांस्कृतिक स्पर्धा चालू होणार होते. बायकांनी भरपूर मजा केल्याने. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करूक विसरू नको हा. येवा कोकण आपलोच असा.